बसा खाली. वाका, उठून बसा. किती दुखतं आता?
थोडंसं दुखतं.
किती?
थोडंसं.
थोडंसं म्हणजे? मामूलीच दुखतं पहिल्यापेक्षा. पहिले काय काय त्रास व्हायचा?
कंबर आणि पाठ.
हां, आता काय काय त्रास होतो?
आता फक्त थोडासा आणि कंबर.
तरी किती दुखतं? थोडंसं म्हणजे?
चार आना, हाताला भाग.
चाराना भाग दुखस. काम करायला काही त्रास आता?
काम करायला
नाही, काहीच नाही. किती महिन्यापासून दुखत आहे?
2 महिना झाले.
किती?
2 महिना.
2 महिन्यापासून दुखत होतं. किती डॉक्टरांना दाखवलं होतं?
आणि
गावातल्या डॉक्टरांना कुणाला नाही दाखवलं होतं? मग आता बरं वाटतं पहिल्यापेक्षा 100%.